बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
kolhapur आणि सांगली जिल्ह्यामध्ये दोन हजार एकोणीस आणि एकवीसला जी पूर परिस्थिती निर्माण झाली होती, त्यामुळे जवळपास दोन हजार एकोणीसला साडेचार ते पाच हजार कोटी आणि एकवीसला साडेचार ते पाच हजार कोटी या kolhapur आणि सांगली जिल्ह्याचं नुकसान झालं होतं. तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी त्यावेळी जाहीर केलं होतं की पूर नियंत्रणात आणण्यासाठी आम्ही एखादा प्रकल्प राबवू. मला या ठिकाणी सांगण्यास अत्यंत आनंद होतो की महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन या संस्थेच्या माध्यमातून, मित्रा या संस्थेच्या माध्यमातून आम्ही बत्तीसशे कोटीचा M R D P project राबवत असून त्यातली पहिली प्रमा kolhapur आणि सांगली जिल्ह्यासाठी नऊशे त्रेसष्ट कोटी रुपये वर्ल्ड बँकेनं मंजूर केले असून लवकरच या ठिकाणी त्याची टेंडर होतील आणि पुढच्या काळामध्ये पूरपरिस्थिती या दोन्ही जिल्ह्यामध्ये उद्भवणार नाहीत याचे पहिलं पाऊल पडलंय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.